सर, मला पोलीस व्हायचं आहे.
मला शिक्षक व्हायचं आहे.
आणि माझं पण स्वप्न आहे आर्मी जॉईन करायचं.
मला माझ्या लाईफमध्ये डॉक्टर बनायचं आहे.
किती सारी स्वप्न डोळ्यात घेऊन असतात आपल्या बहिणी. स्वप्न सरत नाहीत, जिद्द तुटत नाही. या आपल्या लाडक्या बहिणींनी पाहिलेले स्वप्न साकारण्यासाठी, त्यांच्या सुखी जीवनासाठी महाराष्ट्र शासन घेऊन आले आहे मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी, समतेसाठी, समानतेसाठी ही योजना एक आदर्श मापदंड ठरली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाचे हे एक प्रतीक. एखाद्या योजनेतून मनाचे किती भावबंद प्रत्ययास यावेत, आनंदाने सावरून घेताना आपल्या बहिणींचे हे प्रातिनिधिक संवाद.
नमस्कार, माझं नाव रजनी हरिभाऊ सहारे आहे. मी खडका येथे राहते, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर. मला वडील नाही आहे, मला फक्त आईच आहे. आई पूर्ण घर खर्च चालवते आणि हे तीन हजार रुपये मिळाले, मला खूप आनंद आहे.
मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana हा मी फॉर्म भरला होता, तेव्हा तो फॉर्म आम्हाला सक्सेस झाला. यांचे पैसे आम्हाला राखीच्या दिवशी मिळाले, म्हणून मी मुख्यमंत्री यांचे खूप आभारी मानते की त्यांनी आम्हाला बहीण म्हणून स्वीकारले.
जो अपनी लाडली बहना योजना आई थी उसके प्रति गए, मुझे अवसर मिला है जो तीन हजार रुपये मुझे आए. मुझे तो यकीन ही नहीं हुआ कि तीन हजार रुपये मुझे आए हैं.
एक नवी उभारी घेत आहेत महाराष्ट्रातील या भगिनी. या योजनेतील पैशातून अनेक भगिनी आपल्या उमेदीने लहान व्यवसायाला चालना देणार आहेत. उमेदच्या जोडीने महाराष्ट्र एका नव्या महिला सबलीकरणाचा अध्याय रचतो आहे.